नमस्कार, मी pandurang Pandharpurkar. Pandurang Pandharpurkar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे ती फक्त वैचारिक देवाणघेवाणच. अखेर raj Thackeray यांनी अपेक्षेबरहुकूम आणि साऱ्यांना धक्का देऊन अमित शहांचा पदर धरला आणि भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला. आपल्या या पावित्र्याविषयीचा संशय त्यांनी साऱ्यांच्या मनात शेवटपर्यंत कायम राखला. त्यांच्यातल्या अभिनेतेपणाचीच ती ओळख होती. हा पवित्रा घेण्याआधी त्यांनी त्यांच्या फारसं अस्तित्व नसलेल्या पक्षाला विश्वासात घेतलं नाही आणि त्यातल्या कुणाशीही सल्लामसलत केल्याचं कुठं दिसलं नाही. एखादा माणूस कुठं जायचं हे नेमकं न समजल्यानं एखाद्या चौकातच जसा दीर्घकाळ थांबून कंटाळतो, तो असंच काहीसं करत असतो. raj Thackeray यांनी मोदींना धारेवर धरलं, congress वर टीका केली, उद्धववर तर ते स्वप्नातही शिवीगाळ करत असावेसे दिसतात. ते समाजवादी आता नाहीत, रिपब्लिकनांसोबत जाता येत नाही, संघात कुणी विचारत नाही आणि आपल्याला श्रोते लाभले तरी मतदार मिळत नाहीत. हे राजकीय एकाकीपण घालवणं ही त्यांची गरज होती. त्यांच्या सभेला येणारी माणसंही हा माणूस नुसताच बोलतो म्हणून त्याच्यापासनं दूर गेली असती. शेवटी साऱ्यांविषयी वाईट बोलून झाल्यानंतर तुमच्याजवळ तुमचं सांगण्याजोगं काही आहे का, हा प्रश्न त्यांची भाषणं ऐकणाऱ्यांच्या मनातही आलाच असावा. ही स्थिती केवळ संकोचाचीच नाही तर तात्काळ काहीतरी अगम्य करायला लावणारी असते. मग तीत विचार असो वा नसो. raj Thackeray यांनी एकाएकी दिल्लीला जाऊन अमित शहांची भेट घेतली आणि लागलीच ते त्यांच्या व्यासपीठावरही दिसू लागले. त्यांची ती भेट केवळ स्वच्छ, सांस्कृतिक आणि सदिच्छेचीच होती असा पांडुरंगांप्रमाणे अनेकांना विश्वास वाटतो. काही जण नको तसे कुजबुजतात, पण त्यांना शहांचं औदार्य ठाऊक असलं तरी राज यांचा मराठी बाणा ठाऊक नाही. त्यांनी शुद्ध मनानं आणि तेवढ्याच स्वच्छ विचारानं हा तात्काळ मिळणाऱ्या तिकिटासारखा निर्णय घेतला असणार. त्यांच्याजवळ मतदारसंघ नाही, त्यांची माणसं फारशी मतं मिळवत नाहीत आणि त्यांचं प्रभाव क्षेत्र सभागृहाबाहेर कुठं दिसत नाही आणि जे असतं तेही त्यांच्या भाषणाच्या अखेरपर्यंत टिकत असतं. मुसलमानांविषयी जेवढं जेवढं बरेवाईट बोलायचं तेवढं बोलून झालं. हिंदूंवर संघ त्याचा ताबा सांगतो, त्यात उद्धव यांचीही थोडीशी भागीदारी आहे. congress विरोधात आहे आणि तो पक्ष राज ठाकरेंची कधी दखल घेतानाही दिसला नाही. झालंच तर आंबेडकरांना आहे तसा राज यांना एखादा जातीवर्गाचाही पाठिंबा नाही. अशा वेळी त्या एकट्या पण उत्साही माणसानं काय करायचं असतं? amit shah हे गृहस्थ नेहमी अशाच भटक्यांच्या शोधात आणि प्रतीक्षेत असतात. त्यांना काही काळ वाट पाहायला लावून आणि तसा देखावा करून raj Thackeray त्यांच्या गोटात गेले. त्यांच्या या आकस्मिक उडीनं अचंबित झालेला आणि संतापलेला त्यांच्या सहकाऱ्यांचा आणि कधीमधी त्यांचे फलक लावणारा छोटासा वर्गही मग तात्काळ त्यांच्यापासनं दूर गेला. आता त्यांना भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठाखेरीज दुसरं स्थान नाही आणि ते मिळवण्याचा प्रयत्न त्यांनी केला तरी त्यांचं आतापर्यंतचे श्रोते त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. आपण एकटेच सारे समजून आहोत, सारं ज्ञान आपल्यालाच आहे, इतरांना त्याची साधी समजही नाही. ज्ञानाचा हक्क नियतीनं आपल्यालाच दिलाय अशी मानसिकता असणाऱ्यांच्या वाट्याला जे यायचं तेच raj Thackeray यांच्या वाट्याला आलंय. त्यांचे झेंडे नाचवणारे लोकही त्यांच्या बळावर अहंकार मिरवत होते. आता त्यांचाही उत्साह पार ओसरलाय. त्यातल्या काहींनी तर खाकी चड्ड्या विकत घेतल्याचीही एक बातमी कुणा वर्तमानपत्रानं छापली आहे. balasaheb Thackeray हे आपल्या पक्षात त्यांची गादी आपल्याला देतील आणि वारसा हक्काच्या आरोपातनं स्वतःची सुटका करून घेतील या आशेनं त्यांच्या पंचायतनात बसून आपली छायाचित्र काढून घेणारे raj Thackeray उद्धव यांना बाळासाहेबांनी वारसदारी दिल्यानंतर निराश आणि संतप्त होऊन सेनेतनं बाहेर पडले. मात्र आपली संघटना किंवा पक्ष उभा करण्याची क्षमता मिरवायला किंवा ती मिळाल्याचा भास व्हायला त्यांना बराच काळ घालवावा लागला. अखेर मनसे नावाचा त्यांचा पक्ष विदर्भ आणि मराठवाड्याला फारसा ठाऊक नसलेला आणि महाराष्ट्राची प्रादेशिक मर्यादा आखून घेतलेला आहे. पण त्या पक्षाशी कधी कुणी युती केली नाही किंवा त्याला मित्र म्हणून आपल्या व्यासपीठावरही कधी घेतलं नाही.
मध्यंतरी तर raj Thackeray पवारांच्या जाहीर मुलाखती घेतानाही पुण्यात दिसले. आपलं अस्तित्व लोकांना जाणवून देण्याचा त्यांचा हा प्रयत्न केवळ केविलवाणाच नव्हे तर दयनीय होता. काही माणसांच्या बोलण्या वागण्याची एक फुकटची दहशत लोकात असते तशी ती राज यांचीही होती. मात्र ती फसवी असल्याचं जाणकारांना कळत होतं. हा एक इसम एकटा आहे आणि याला मराठी जगतात कुठंही पाठिंबा नाही, असलीच तर त्याच्या टीकेची थोडीफार भीती आहे, एवढंच त्याच्याविषयीचं लोकांचं मत होतं. आता त्यालाही ओहोटी लागली आहे. या स्थितीत त्यांना अमित शहांचं तारू जवळ करावंसं वाटलं तर ते आपणही सहानुभूतीनं समजून घेतलं पाहिजे. दीर्घकाळ राजकीय व्यासपीठ गाजवू शकणाऱ्या आणि विरोधकांची टिंगलटवाळी करून श्रोत्यांना हसवणाऱ्या स्वयंमन्य पुढाऱ्यांना स्वतःहून अंतर्धान पावणंही जमत नाही. तरीही त्यांचं पवारांशी खेळ खेळून झाले. लोकसभेच्या गेल्या निवडणुकीच्या काळात ईडीला सामोरेही जाऊन झाले. मग मित्र कोण आणि शत्रू कोण याचीच भ्रांत पडली. मातोश्री दुरावलं होतं, पवारांचा विश्वास नव्हता, congress वर टीका करून झाली होती आणि मोदींच्या नकला त्यांच्या आवाजासकट करून झाल्या होत्या. त्यांच्याजवळ स्वतःचं सांगण्याजोगं काही नसतं, ते मग इतरांची उणीदुणी काढण्यावरच समाधान मानतात. आणि ते ऐकणाऱ्या आंबट शौकीनांना त्यांची भाषाही त्यातल्या टीकाखोरी एवढीच आवडत असते. पण नुसतीच करमणूक करणाऱ्यांना श्रोते आणि प्रेक्षक मिळाले तरी अनुयायी लाभत नाहीत. काही वृत्तवाहिन्यांचे अँकर्स खूप आवेशात आणि अभिनिवेश आणून जसे बोलतात तसं हे काहीसं आहे. अशांचं वागणं आवडतं, पण अशा लोकांना TV खोक्याबाहेर कोणी विचारत नाहीत. raj Thackeray यांचंही तेच झालंय. raj Thackeray आणि amit shah यांची भेट शुद्ध, स्वच्छ आणि सांस्कृतिक, धार्मिक आणि वैचारिकच झाली असणार. तीत अर्थकारण किंवा राजकारण नसणार. त्यांची मनं आणि बुद्धीही केवळ राष्ट्रीय विचार करत असणार. त्यात फक्त वैचारिक देवाणघेवाणच झाली असणार. तिला दुसरी कोणतीही बाधा झाली नसणार. हा त्या दोघांविषयी पांडुरंगाला, साऱ्या महाराष्ट्रालाही असावा असा विश्वास आहे. मराठी माणूस आणि शिवरायांचा महाराष्ट्र यांना पांडुरंगांची विनंती एवढीच की त्यांनी या विश्वासाबाबत खात्री बाळगावी आणि raj Thackeray, amit shah आणि झालंच तर पांडुरंगाच्या या मताविषयीही विश्वास बाळगावा एवढंच. कळावे आपला पांडुरंग. तुम्हाला हे विश्लेषण आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.